अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
त्यांना मोठ्याला घोषणा त्यांना एक दोन एक मिनिट.
शरद पवार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरद पवार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साळुंके, मी प्रभाग सातमधून आता उमेदवारी अर्ज भरलेला आहे. मला शरद पवार गटाची मला उमेदवारी अर्ज हे भेटलेली पण निशाणी तुतारी, तुतारी वाजवणारा माणूस, माझं बटन नंबर सात पाच. त्याचप्रमाणे आज मी वार्डातून ह्या वार्डातून मी माझी तयारी गेल्या अठरा वर्षापासून अनेक याच्यामध्ये मी अ, काम केले. कोविडमध्ये अ, भरपूर ज म्हणजे जनसंपर्क माझा खूप स्ट्रॉंग आहे. माझ्यासमोर खूप अ, बाकी अदर पक्षाचे दिग्गज दिग्गज नेते माझ्यासमोर म्हणजे अ, इलेक्शनसाठी उभा आहे. पण माझं म्हणजे लोकांची इच्छा आहे की तेच तेच चेहरे का रिपीट हवं आहे. तर आता लोकांची इच्छा आहे की परिवर्तन हवं, बदल हवा आहे. तर त्याच हिशोबानं युवा पिढीला संधी दिली पाहिजे, तुम्ही घराणेशाही नाही चालवली पाहिजे. त्या संदर्भात मी आज याच्यात अ, हे केलं आहे. त्याचप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून आपल्या शहरात पाण्याची समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे जे एक दिवसाआड पाणी येत होतं ते आज आठ आठ दिवसाआड पाणी गेलेलं आहे. म्हणजे आपण टॅक्स तर पूर्ण पे करतोय, पण पाण्याचं पूर्ण तीनशे पासष्ट दिवसातून आपण फक्त पाणी आपल्याला वरचे अ, प पंचेचाळीस ते तीस अ, चाळीस दिवस पाणी येतंय फक्त. तर ह्या जो आज तो पाण्याचा खूप मोठा जो प्रॉब्लेम आहे तो आज आपल्याला ह्या म्हणजे याच्यातून तो आपण हे अ, काढून टाकायचा. आपल्याला डेली पाणी आलं पाहिजे, एक दिवसाआड का होईना पाणी आलं पाहिजे. आपण टॅक्स पेड लोक आहे. आपण आज म्हणजे एकदम स्टँडर्ड सोसायटीमध्ये आपला प्रभाग जो आहे तो त्या हिशोबानं आपण हे करतोय.
कोण
त्याचप्रमाणे ड्रेनेजचा प्रॉब्लेम असो, अ, रोडचा प्रॉब्लेम असो, मी त्यासाठी खूप आंदोलनं संघर्ष केले आहे. त्यामार्फत मी त्या आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आज उभा आहे.
अ, भाऊ तुम्ही अ, प्रचार करताना नागरिकांमध्ये जात आहे, काय समस्या जाणून घेताय आणि काय लोकांचं म्हणणं आहे?
लोकांची समस्या आता तेच आहे, पाण्याची आहे, ड्रेनेजची आहे. म्हणजे भरपूर वैतागले आहे पाणी आणि लोक ह्या ज्या जे पंचवीस पंचवीस वर्षापासून सत्तेत आहे, जे पंचवीस वर्षापासून आज तिथं स्वतः म्हणजे नगरसेवक पदाचे स्वतः दावेदार आहे. म्हणजे लोकांची इच्छा आहे की त्यांनी फक्त आले वेळेवर बाण पाहिल का खान पाहिल असं, म्हणजे बाण पाहिजेल की खान ह्या ह्या याच्या घोषणांनी काही निवडून आलेले आहे. म्हणजे जातीपातीचं राजकारण केलं यांनी इथं.
तुमचं विजन काय असेल?
आमचं विजन असंच आहे की जे आपली जनता आहे, अन्न वस्त्र निवारा, त्याचप्रमाणे जसं पाण्याची समस्या, ड्रेनेजची समस्या, काही रोडची आहे, म्हणजे ज्या लोकांची जे खरंच रो रोजच्या गरजा आहे त्या व्यवस्थित त्यांना अ, रस्त्याने जाताना जे महिलाचा सुरक्षेचा प्रश्न आहे त्या गोष्टी झाल्या पाहिजे. आजची युवा पिढी आहे, युवा पिढीचे जे आज बाकीच्या ठिकाणी जे नशा वगैरे करताय त्या तिथली ती नशा वगैरे ते बंद केलं पाहिजे. त्या हिशोबानं आपण त्या त्या विजन घेऊन समोर जातात.
काय आव्हान करसान तुम्ही मतदारांना?
आव्हान हेच करणारे, एकदा युवक पिढीला संधी द्या, नवीन चेहरा द्या, आम्ही तुमचे प्रश्न शंभर टक्के मार्गी लावू.
आप-
गणेश सुभाषराव साळुंके साळुंके प्रभाग सातमधून मी उमेदवारी अर्ज मला अ, अधिकृतरित्या अ, राष्ट्रवादी शरद पवार गटाचा मला उमेदवारी मि- मिळाली आहे. मी या प्रभागातून नगरसेवक पदासाठी मी इच्छुक आहे. त्याचप्रमाणे माझ्या ह्या वार्डात अ, गेल्या अनेक अठरा वर्षापासून मी ह्या वार्डामध्ये काम करत आलो. त्या हिशोबाने आज माझी जी लढत आहे, जे इथले स्थानिक जे मी ओपन सर्वसाधारण पुरुष प्रभाग सातमधून अ, माझं बटन नंबर पाच या याच्यातून मी आज अ, उमेदवारी हे केली आहे. तर मी जे लढतोय, माझ्यासमोर आज खूप मोठे दिग्गज दिग्गज आहे. मोहन मोहन मेघावाले धनुष्यबाणाचे आहे, शिंदे गटाचे.